मिसळपावचा नाश्ता केला आणि मी निघाले गावामध्ये जायला, कारण माझं थोडंसं काम होतं आणि डॉक्टरांकडे पण जायचं होतं. तर ते काम करून मी आजीला घेऊन गेले चष्म्याच्या दुकानामध्ये, कारण तिचा नंबर वाढला होता. तर तिचा नंबर चेक केला आणि तिला चष्मा केला. त्यानंतर मला एक गॉगल आवडला होता, पण तो मी काही घेतला नाही, कारण आजीला नाही आवडला. त्यानंतर मी थोडेसे ऑप्शन बघितले, पण मला काही नाही आवडले. त्यामुळे मी घरी आले आणि घरी आल्यानंतर मामीने मस्त धपाट्याचा बेत केला होता. घरात असंच निवांत बसले होते आणि माझ्या डोक्यामध्ये एक खुरापती आली, ती म्हणजे ढोकळा करायची. कुठून बुद्धी सुचली आणि ढोकळा करायला घेतला काय माहिती. तर घेतला मी आता ढोकळा करायला, तर म्हटलं हा ढोकळा पूर्ण करूनच सोडावा. तर याच्यामध्ये ना मी एक वाटी गरा घेतला होता आणि बेसनचं पीठ दोन वाटे घेतलं होतं आणि या दोन्हींना ना एकजीव करून घेतला होता, मिक्स करून घेतला आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी काही होती. त्याच्यानंतर पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये आपण ढोकळा टाकणार होतो. तर पातेल्यामध्ये मी ढोकळा टाकलेला आहे. आता आपण गोड पाणी करून घेऊयात. तोपर्यंत इकडे माझा ढोकळा झाला होता, तर त्याचे मी काप करून घेतले आणि एक मिस्टेक मी आणि ह्या ढोकळ्यामध्ये ना मी एक नाही तर खूप मिस्टेक केलेले आहे. तर याचे ना मी आधीच काप करून घेतले होते, तर ते मला करून घ्यायचे नव्हते. आणि हे पीठ पण मी अजून खूप उशीर थोडंसं भिजवायला पाहिजे होतं, ते मी फक्त सात मिनटंच भिजवलं होतं, त्याच्यासाठी जास्त भिजवून घ्या. त्याच्यानंतर ढोकळा काही एवढा खास झाला नव्हता, तर तुम्ही बघू शकता असा काही ढोकळा झाला होता.